यवत पोलीस स्टेशन हद्दीमध्ये दिनांक आठ जून दोन हजार चोवीस रोजी रात्री पावणे एक वाजण्याच्या सुमारास बारामती फाटा पाटस टोल नाकाजवळ पुणे सोलापूर हायवे तालुका दौंड येथे फिर्यादी गजानन शिवाजी पाटील वय वर्षे त्रेपन्न, व्यवसाय कन्सल्टिंग, राहणार आंबेगाव पुणे हे थांबले असताना सदर ठिकाणी मोटरसायकलवरून चार अनोळखी इसम येऊन त्यांनी फिर्यादी यांना लोखंडी वस्तूने मारहाण करून फिर्यादी यांच्याकडील मोबाईल व दहा हजार रुपये जबरी चोरी करून घेऊन गेले. सदरबाबत त्यांनी यवत पोलीस स्टेशनमध्ये अज्ञात आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल केला होता. सदरचा गुन्हा समांतर तपास स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक अविनाश शिळीमकर यांच्या मार्गदर्शनाखाली एक टीम करत होती. सदर टीमला गुन्ह्याचा समांतर तपास करून गुन्हा उघडकीस आणणे कामी सूचना केल्या होत्या. त्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे शाखेचे सहा पोलीस निरीक्षक योगेश लंगुटे, पोलीस हवालदार दीपक साबळे, पोलीस हवालदार जनार्दन शेळके, पोलीस हवालदार राजू मोमीन यांनी सदर गुन्ह्याचा समांतर तपास करीत असताना बातमीदार यांच्याकडून मिळालेल्या माहितीनुसार सदरचा गुन्हा हा आरोपी नामे अभय संजय चव्हाण, राहणार भीमनगर, दौंड, जिल्हा पुणे याने त्याचे साथीदार यांच्या मदतीने केला असल्याचे निष्पन्न झाले. तसेच सदर आरोपी हा बारामती शहरात असल्याची गोपनीय माहिती मिळाली असता वरील टीमने त्यास सापळा लावून आरोपी यास बारामती येथे ताब्यात घेऊन त्याच्याकडे सदर गुन्ह्याच्या अनुषंगाने तपास केला असता त्याने सदर गुन्हा हा त्याचे साथीदार नामे नितीन बाळू काळे, बोक्या बाळू काळे, चेंग चिंगळ्या काळे, सर्व राहणार वाघदरी, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर यांच्यासह केल्याची कबुली दिली असून सदरच्या आरोपी हे सराईत गुन्हेगार असून त्यांच्यावर यापूर्वी शिक्रापूर, दौंड, वडगाव निंबाळकर इत्यादी पोलीस स्टेशनमध्ये दरोडा, जबरी चोरी, चोरी असे गुन्हे नोंद असून आणखी गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे. सदरची कामगिरी पोलीस निरीक्षक पुणे ग्रामीण श्री पंकज देशमुख, अप्पर पोलीस अधीक्षक संजय जाधव बारामती, उपविभागीय पोलीस अधिकारी स्वप्नील जाधव दौंड, उपविभाग पोलीस निरीक्षक अविनाश शेळीमकर, स्थानिक गुन्हे शाखे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश लंगुटे, पोलीस हवालदार दीपक साबळे, पोलीस हवालदार जनार्दन शेळके, पोलीस हवालदार राजू मोमीन यांनी केली आहे. सदर आरोपीची वैद्यकीय तपासणी करून पुढील कारवाई कामी यवत पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आले आहे. बातमी संकलन नितिन कांबळे, मुख्य संपादक आज चोवीस तास, यवत.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.